पोलीस प्रशिक्षण केंद्रातील सुमारे 80 ते 90 पोलिसांना संध्याकाळच्या जेवणातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. यातील सर्वच पोलिसांना तातडीने उपचारासाठी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले आहे. बाधित सर्वच पोलिसांवर उपचार करण्यात आले असून 5 ते 6 पोलिसांना अतित्रास होत असल्याची माहिती हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भामरे यांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बाधित पोलिसांची भेट घेत त्यांची विचारपूस केली आहे. पोलीस प्रशिक्षण केंद्रातील पोलिसांना सायंकाळच्या सुमारास जेवण देण्यात आले. संध्याकाळच्या सुमारास दिलेल्या वरण भात, बटाटे फ्लॉवरच्या भाजीतून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला आहे. यातील सर्वच बाधित पोलिसांना मळमळ, उलट्या, ब्लड प्रेशर कमी होणे यांसारख्या विविध प्रकारचा त्रास पोलिसांना जाणवत असल्याने त्यांना तात्काळ भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यातील बऱ्याच पोलिसांना प्राथमिक उपचार करून बरे करण्याचा प्रयत्न डॉक्टरांनी केला आहे, तर काही पोलिसांवर अद्यापही उपचार सुरू आहे.
8:15च्या वेळी आम्हाला मेसेज मिळाला, धुळे पोलीस ट्रेनिंग सेंटरच्या इथे बरेचसे जे ट्रेनी आहेत पोलीस, त्यांना फूड पॉयझनिंगचा त्रास होत आहे. सध्या तर साधारणतः 80 ते 90 पेशंट आपल्याकडे ट्रीटमेंट घेत आहेत. त्यापैकी साधारणतः 7-8 लोकांना थोडं जास्त प्रमाणात त्रास होतो आहे, जसं वोमिटिंग, पेन इन ॲबडॉमेन, नंतर थोडं हाय ब्लड प्रेशर कमी होणे. <clears throat> तेही पेशंट बरे होऊन जातील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीने गुरुवारी सायंकाळी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. आपला महाराष्ट्र येथील मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत नवनियुक्त कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या आहे. पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे यांच्यासह नवनिर्वाचित पदाधिकारी व ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मराठा समाजाचे नेते साहेबराव देसाई, भोला वाघ, निंबा मराठे, भानुदास बगदे, राजेंद्र काळे, विनोद जगताप, मनोज ढवळे, संदीप पाटोळे, दीपक रौंदळ, कैलास मराठे, ॲडव्होकेट दिनेश निकम, ॲडव्होकेट नितीन पाटील, भैया शिंदे, गोविंद वाघ, सुनील पाटील, बाळू ठोंबरे, प्रमोद साळुंके, अभिनव पाटील यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. तर मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाने, विशाल ठाकूर, विद्यमान अध्यक्ष यशवंत हरणे, राजेंद्र गर्दे, प्रांतिक प्रतिनिधी प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया, सचिव DB Patil, खजिनदार सुवर्णा टेंबेकर, सदस्य सुनील सिंह परदेशी, गोकुळ देवरे, कैलास गर्दे, शोभा आखाडे, तवाब अन्सारी, पवन मराठे, मनोज बैसाने, बाप्पू अहिरे, सोपान देसले, जॉनी पवार, मॅन्युअल मकासरे, सुनील निकम, राजेंद्र गुजराती, प्रकाश चव्हाण यांच्यासह मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गांधीवादी विचाराच्या लोकांनी जनावरं फाडली पाहिजे. आमचं कुटुंब ब्राह्मण कुटुंबातलं जरी असलं तरी माझे आजोबा रापी घेऊन जाऊन जनावर फाडायला जायचे. का? तर महात्मा गांधींचा आदेश होता. आजोबा माझे स्वतंत्र भारत म्हणून जे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे साप्ताहिक, पाक्षिक जे काय असेल ते निघत होतं, त्याचे मॅनेजर होते. आणि त्याच्यात आलेल्या लेखांमध्ये काही लेखांना ते स्वतः जबाबदार होते, काही लेखांना ते जबाबदार नसताना सुद्धा त्यांना अनेक वेळा जेल देखील झाली. तर पत्रकारिता ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पण तेवढीच तल्लख होती आणि त्याच्यानंतर देखील तेवढीच तल्लख स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये देखील होती.
ते नाणं खिशात बी ठेवलं तर उधळणार आहे आणि खिशात राहिलं तरी उधळणार आहे. म्हणून आपण दोन गट म्हणून समजू नये, ते बी आपले भाऊबंदी आहे. पत्रकार हा प्रत्येकाच्या घरामध्ये पोचलेला आहे. तो सत्याची बाजू ही तुम्ही मांडणारे पाहिजे, गोरगरिबाला न्याय दिला पाहिजे. नाही तर कोणी यावा, पाकिट द्यावा आणि छापवा, अशी बंधू भगिनींना माझी कळकळीची नवनिर्वाचित पत्रकारांना माझी विनंती आहे. काय झालंय आपल्या धुळ्यामध्ये, आत्ता आत्ता आम्हाला लोकांना कळायला लागलं की धुळ्यात दोन पत्रकार संघ आहे म्हणून. आणि तुमची जी निवड झाली, अतिशय चांगली निवड झाली, अतिशय नवीन चेहरे आहे आणि अनुभवी लोक तुमच्या बरोबर आहे.
की घर कोणी बनवलं आणि त्याचा पाया कोणी ठेवला, हा त्या इमारतीच्या मूळ उभा करणारा हा वास्तुपुरुष असतो. आणि त्या वास्तुपुरुषाला विसरून त्या इमारतीची मालकी हक्क सांगता येत नाही, कारण तो सातबाराच त्याच्या नावाने असतो. मला एवढंच या निमित्ताने मी सांगेल तुम्हाला की सर्व गंगाजळी जमा करून अक्षरशः घाम गाळून ते पत्रकार संघ उभे करणारे जे कार्यकर्ते, इथे सर्व सिनियर आमची मंडळी आहेत, यांचे फार परिश्रम राहिलेले त्या पत्रकार संघात. ज्याप्रमाणे हाऊस ट्रेसपास म्हणून जो प्रकार होतो, ते करून आपण एखाद्या घरात गेलो म्हणजे त्या घराची मालकी सिद्ध होत नाही, कारण कायदेशीर प्रोसेस असते. आणि हाऊस ट्रेसपास करून घरात शिरल्यानंतर जो घराचा मूळ मालक बाहेर आहे, म्हणजे याचा अर्थ त्याचं ते घर असतं असा अर्थ. मग मला असं वाटतं की मूळ पत्रकार संघ याची संकल्पना तुम्हाला समजली असेल, त्यात मी फार न अडकता. आणखी दुसरी अपेक्षा सकल मराठा समाजाच्या वतीने पुढे अशी आहे की आमच्या कार्यकारिणीच्या हातून जे काही विधायक कामं आहे ते विधायक कामं झाली पाहिजे, ही अपेक्षा अतिशय रास्त अपेक्षा आहे.
मी तुम्हाला गेल्या काळामध्ये तुम्हाला रिमाइंड करेल, भाईंनी फार चांगलं उदाहरण दिलं की या ज्या ठिकाणी आपण बोलतो आहोत हे क्रांतीचं ठिकाण राहिलेलं आहे. या ठिकाणाहून कामगार चळवळी हाताळल्या गेल्या. ज्या ठिकाणाहून मी बोलतो हे माझं खऱ्या अर्थाने बाकी आहे.
या पत्रकार संघाची स्थापना झाली त्यावेळेस नंतर बऱ्याचशा घडामोडी घडल्या, त्यावेळेस आम्हाला माहिती नव्हतं आणि कोणाला आमच्या फळीतल्या लोकांना माहित नव्हतं की नेमकी भांडण काय आहे. आणि ज्यावेळेस आम्ही दुसरी नाण्याची बाजू जाणून घेतली त्यावेळेस आम्हाला कळत गेलं की आपण नेमकं कोणाबरोबर असलं पाहिजे आणि कोणासोबत काम केलं गेलं पाहिजे. जर मी एखाद्या व्यक्तीबरोबर एक खूप दारू पितोय, त्याच्याबरोबर रोज गाडीत फिरतोय, माझ्या कारमध्ये फिरतोय आणि मी लोकांना सांगतो अरे दारू कुठे वाईट असतो, तो म्हणतो बाबा तुला कालच बघितलं, तूच सांगतो दारू पितो. म्हणजे आम्हाला सांगायचं असो की आम्हाला अशा संगतीची गरज होती किंवा अशा लोकांबरोबर राहायचं होतं की त्यांचंही समाजामध्ये स्थान आहे, त्या लोकांचं एक समाजामध्ये काहीतरी एक वेगळं स्थान आहे, त्यांचं काहीतरी नाव लौकिक आहे. आणि याचबरोबर पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना आपण पत्रकार संघाला कसा न्याय देऊ शकतो हाही डोक्यात एक विषय आहे. त्या निमित्ताने साहेब सांगायला आनंद वाटतो, जी काही ही निवडणूक पार पडली 4 दिवसापूर्वी, ती निवडणूक ही कमीत कमी 100 ते 200 लोकांच्या समोर बिनविरोध पार पडली ना, तर 5 लोक दरवाजा लावून त्यावेळेस एकमुखाने सर्वांनी म्हटलं होतं, अध्यक्ष यशवंतजी हरणे, उपाध्यक्ष ते, त्यावेळेस असा प्रोटोकॉल नाही लावला की विशाल ठाकूर धुळे जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या न्यूज एजन्सीचं रिपोर्टिंग करतात PTIचं, तर विशाल ठाकूरांना कळालं. तर हा लक्षात घेण्यात आला मुद्दा की जे लोक उपेक्षित राहिले, ज्या लोकांना खरंच न्याय दिला गेला पाहिजे, त्यांना नैसर्गिक न्याय दिला पाहिजे, ज्याचं खरंच कॅलिबर्स आहेत त्या लोकांना आपण दिलं गेलं पाहिजे. या सगळ्या विषय हा सगळा डोक्यासमोर ठेवून, डोळ्यासमोर ठेवून आमचे धनंजय मदारे साहेब असतील, ज्येष्ठ श्रीपत्र DB Patil काका असतील, हे सगळ्या लोकांनी एक निर्णय घेतला आणि त्या पद्धतीने ही कार्यकारिणी आम्ही गठीत केली. सगळ्यात महत्वाचं, काही गोष्टींचा कलंक होतो, तुम्ही सांगत नाही, तुम्ही सगळे लोक सज्ञान आहात, सगळ्यांना माहित आहे काही विषय होता, परंतु ह्या सगळ्या विषय समोर ठेवून सगळ्या क्षेत्रातील सगळ्या जाती धर्मातील लोकांना पुढे घेण्यात आलं. नंतर विषय आला की महिला प्रतिनिधी असल्या पाहिजे आपल्याकडे. पत्रकारांनी काय फक्त पुरुषांनी मक्तेदारी घेतली असा भाग नाही, पत्रकार क्षेत्रात महिलाही पुढे आल्या. आम्ही महिलांशी संपर्क केला, काही सोना मॅडम असतील, शोभाताई असतील, यांनी पण इच्छा व्यक्त केली.
सुरत नागपूर महामार्गावरील मोराणे गावानजीक गुरुवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास the burning ट्रकचा थरार पाहायला मिळाला. अचानक लागलेल्या या आगीमुळे महामार्गावर एकच खळबळ उडाली होती. या आगीत बांधकाम साहित्यासह ट्रक जळून खाक झाला असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. ट्रकमधील चालकासह दोघांनी प्रसंगावधान राखून स्वतःचा जीव वाचवला आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचून रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचं काम सुरू होतं.
गुजरातकडून हैदराबादकडे बांधकाम साहित्य घेऊन जाणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. पुढे आगीने रौद्र रूप धारण केल्याने महामार्गावरील वाहतूक काही काळाकरता बंद करण्यात आली होती. परिसरातील नागरिकांनी एकत्र येत या घटनेची माहिती अग्निशामक दलाला दिली. अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली आहे.
गाड़ी में तीन आदमी थे, गुजरात से हैदराबाद जा रहे थे. गाड़ी अचानक अपने आप आग पकड़ ली है.
क्या था गाड़ी में?
वो गाड़ी में ईंटें और पाउडर थे.
कैसे हुआ अचानक?
कुछ अचानक मालूम ही नहीं, कुछ हुआ मालूम नहीं पड़ा, अपने आप आग पकड़ लिया अचानक.
फिर आप नीचे उतर के पड़ा?
हम नीचे उतर गए, एक मोबाइल जल गया हमारा, वॉलेट सब उसमें रह गया है.
गाड़ी का?
हाँ, मालिक है लाखा भाई.
लका भाई.
लाखा भाई परमार, कारावादरा, कारावादरा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून सुरू झालेलं पथसंचलन पुढे चाळीसगाव रोड क्रॉसिंग, भंगार बाजार मार्गे अन्सार नगर, 80 फुटी रोड, तिरंगा चौक, मनपा शाळा क्रमांक 25, 43 व 44 मार्गे मौलवीगंज, घड्याळवाली मस्जिद, गली नंबर 5, चैनी रोड, भोला बाजार, वडदय रोड मार्गे 100 फुटी रोडवरील युनिटी सर्कलपर्यंत पथसंचलन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या नेतृत्वात गोपनीय विभागाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Jitendra Pardeshi, police head constable Mukhtar Mansuri, police head constable Avinash Patil यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्डचे जवान मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात आग्रा रोडवरील चौधरी मार्केटच्या तळघरातील सट्टापेढीवर धाड टाकत कारवाई केली आहे. या धाडीत मुद्देमालासह आरोपींना ताब्यात घेतले असून दुपारी उशिरापर्यंत शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्यासह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी देवरे साहेब यांना गुप्त बातमीदार बातमी मिळाली होती की चौधरी मार्केटजवळ कुणीतरी 12चा मटका भुयार घरात चालवत आहे अशी बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने शोध मोहीम हाती घेतली असता या ठिकाणी आम्हाला 12 चौथा मिळून आलेला आहे. सदरबाबत कारवाई केली आहे आणि सर्व आरोपी व मुद्देमाल मोजणी चालू आहे. मुद्देमालाची पूर्ण मोजणी करून सदर आरोपीविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल. नाही, बेरोजगारच आहे. मटका मटका नावाचा क्लब हा चालू होता इथं मटका, त्यातील आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे असलेली खेळताना किती पैसे मिळाले त्याची काउंटिंग चालू आहे आणि पुढील कारवाई करत आहोत. सध्या आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. सर्व शहानिशा करून गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू करण्यात आली.
धुळे तालुक्यातील अजंग या ठिकाणी असलेल्या नेताजी पॉलिटेक्निक कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष तथा प्राचार्य चारुल सुराणा आणि त्यांच्या पत्नी स्नेहा सुराणा यांच्या वाढदिवसानिमित्तानं 15 आणि 16 मार्च दरम्यान मोफत blood sugar, weight loss therapy, कांस्य थाळी थेरपी आणि ब्लड सर्क्युलेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलंय. धुळ्यातील नेताजी पॉलिटेक्निक कॉलेज या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेदरम्यान हे शिबिर राबवलं जाणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी आयोजकांकडून करण्यात आलंय.
आज Netaji Subhashchandra Bose Education Trust, Netaji Polytechnic College, Netaji Polytechnic College आणि होरायझन इंटरनॅशनल स्कूल दरवर्षाप्रमाणे मागच्या वर्षी आम्ही दंत तपासणीचा शिबिर होता, त्याच्यानंतर डोळे तपासणीचा शिबिर होता. असे दरवर्षी एक नवीन शिबिर आम्ही घेत असतो. आजूबाजूच्या आजंग जो एक रिमोट एरिया आहे, एक खेडेगाव आहे, या भागामध्ये आजूबाजूचे 22 खेड्याच्या लोकांसाठी आपण हा शिबिर आयोजित केलेला आहे. काही विद्यार्थी आहे माझ्या कॉलेजचे, त्यांच्यासाठी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये म्हणजे जसं कांस्य थाळी आहे, त्याच्यानंतर बॉडी मसाज चेअर आहे, त्याच्यानंतर ब्लड सर्क्युलेशन मशीन आहे. असे 4-5 मशीन ठाकूर सरांनी आमच्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहे. तर या शिबिराचं महत्त्व म्हणजे आपल्याला समाजाला काही देणं आहे. हा शिबिर मोफत असल्या कारणाने मोफत आहे आणि समाजाला काही देणं आहे व काही पालक माझ्यावर विश्वास ठेवून इथं पॉलिटेक्निक कॉलेजला प्रवेश घेतात, फार्मसीला घेतात, इंग्लिश मिडियमला घेतात आणि समाजाला आपलं काही देणं लागतं. माझा वाढदिवसही आहे. मला म्हणजे खरं तर वाढदिवस लहानपणापासूनच वाढदिवस खूप चांगल्या पद्धतीने आणि कोणी उत्साह करो ना करो, पण मी दिवसभर उत्साहाने हा वाढदिवस साजरा करतो. 16 तारखेला माझ्या मिसेस स्नेहा सुराणा यांचाही, म्हणजे उद्याच्या दिवशी यांचाही वाढदिवस आहे. तर हा शिबिर एक दिवसासाठी नाही, तर हा शिबिर 2 दिवसासाठी घेण्यात आलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा मी तर म्हणतो आज जितकी गर्दी आहे त्याच्यापेक्षा दुसऱ्या दिवशी सुद्धा डबल गर्दी हो. मग त्याच्यासोबत आपण इंजिनिअरिंग प्रोजेक्ट पण घेतलेले, म्हणजे आपल्या पॉलिटेक्निक कॉलेज असल्या कारणाने इथं इंजिनिअरिंग जे प्रोजेक्ट्स आहे त्या प्रोजेक्टचा पण वर्कशॉप घेतलेला आहे. एक ई बाईक आम्ही तयार केलेली आहे. त्या ई बाईकचा डेमोही आपण थोड्या वेळात देणार. राजपूत सर आहे, त्यांच्या मदतीने ती ई बाईक आम्ही तयार केली, ते विद्यार्थ्यांना प्रोजेक्ट म्हणून तीही सुपूर्द करणार आहे. तर या सगळ्या गोष्टी 2 दिवस चालणार आहे. मी जे जे व्हिडिओ बघतील किंवा ज्यांच्यापर्यंत ही न्यूज पोहोचेल त्यांना मी सांगतो, उद्याही या तुम्ही आणि 10, 12, 50, 25, 100 जितक्या लोकांना जमेल तितक्या सगळ्यांना घेऊन या आणि आम्ही जे उपक्रम राबवतो आहे तो उपक्रमाचा फायदा जास्तीत जास्त लोकांना व्हावं ही मी इच्छा व्यक्त करतो.
सालाबादाप्रमाणे कॉलेजचे जे काही चेअरमन आहेत आणि मॅडम आहेत, चारू सुराणा सर असतील, हे दरवर्षी कॅम्प राबवित असतात आपल्या वाढदिवसानिमित्त. बरेच लोक असतात की वाढदिवसाच्या निमित्ताने मोठी बॅनरबाजी करून बराचसा खर्च करत असतात, परंतु आपल्या कॉलेजचे काही जे चेअरमन आहेत आणि आपल्या गावात त्यांची एक जबाबदारी म्हणून ते दरवर्षी काही ना काही राबवत असतात उपक्रम. मागच्या वर्षी वेगवेगळे शिबिर राबवले होते. यावर्षी सरांचा एक विचार होता की लोकांसाठी, नागरिकांसाठी काहीतरी वेगळं शिबिर राबवलं गेलं पाहिजे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जी काही थेरपी, कास्य थेरपीचं त्यांनी आज शिबिर राबवलं आहे. कास्य थेरपी थोडी माहिती सांगतो की पूर्वीच्या काळी आपल्याला माहिती असेल, कास्य वाटीने पायाला घर्षण केलं का उष्णता वगैरे काढली जायची आणि त्यानुसार बरं वाटायचं की उष्णता निघाली, आपल्या शरीरातलं जे काही विष असेल, टॉक्सिन्स असेल, ते पायाच्या माध्यमातून बाहेर निघत होतं. त्याबरोबर वजन कमी करणं, त्याच्यानंतर खुर्ची जीच्या बॉडी मसाज होतो खुर्चीवर, असे वेगवेगळे सेटअप सरांच्या डोक्यात होते की काहीतरी केलं गेलं पाहिजे. आणि आज वाढदिवसानिमित्त आपण सगळे लोक इथं आलात, या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. तुमच्यासाठी सर्वांसाठी हा शिबिर मोफत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम होत राहतात. आज जे काही एक कास्य थेरपीचं शिबिर आहे, हे वेगळं शिबिर आहे तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी वेगळा काहीतरी उपक्रम आहे. नेहमी दातांची, डोळ्यांची तपासणी असेल, कानांची तपासणी असेल, असे शिबिर केले जातात. पण सरांच्या डोक्यात एक वेगळं होतं की ह्या वर्षी काहीतरी आपल्या जवळपास जे काही 20-22 खेडे आहेत, या ग्रामीण भागातील लोकांसाठी वेगळं काहीतरी आपण दिलं गेलं पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्यांनी चारू सरांनी हा जो काही आज शिबिरचं उद्घाटन केलेलं आहे, त्यासाठी मी आमच्या चॅनलच्या टीमच्या वतीनं, आमच्या संस्थेच्या वतीनं आणि सगळ्यांच्या वतीने मी चारू सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
दरम्यान शिबिराच्या पहिल्या काही तासातच अजंग गावातील परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या ई बाईक्सचं प्रात्यक्षिक देखील सादर करण्यात आलं. यामुळे विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला चालना मिळणार असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलं.
नेताजी कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष तथा प्राचार्य चारुल सुराणा, होरायझन इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्नेहा सुराणा, जयेश भट, प्रतीक्षा वाघ, अर्जुन पाटील, विशाल ठाकूर, सुषमा पाटील, संगीता निकम, दिव्या भदाने यांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि अजंग गावातील ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.